लोकसंख्येवर नियंत्रण ठेवण्यासाठी राज्य सरकारकडून विविध उपाययोजना केल्या जात आहेत. राज्य शासनाच्या Maharashtra शासन सार्वजनिक आरोग्य विभागाची प्रमुख भूमिका आहे. या विभागाकडून कुटुंब नियोजन उपक्रमही राबविण्यात येत आहे. मात्र राज्य सरकारने कुटुंबासाठी समुपदेशन किटमध्ये रबरी लिंग उपलब्ध करून दिल्याचे समोर आले आहे. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. सरकारच्या निर्णयावर आशा वर्कर नाराज असून त्यांच्यासमोर एक विचित्र पेच निर्माण झाला आहे. भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी या खुलासावर संताप केला आहे. त्यांनी ट्विट करीत राज्य सरकारवर टीका केली आहे. कुटुंब नियोजनासाठी आशा सेविका गावोगावी जाऊन महिलांचे समुपदेशन करतात. मात्र राज्य सरकारकडून आशा सेविकांना देण्यात येणाऱ्या कुटुंब नियोजन किटमध्ये रबरी लिंग देण्यात आले आहे. मात्र यामुळे आशा सेविकांसमोर मोठा पेच निर्माण झाला असून हे रबर लिंग किटमध्ये प्रात्यक्षिकासाठी देण्यात आले आहे. आशा सेविका त्या रबरी लिंग घेऊन गावोगावी कशा फिरू शकतात असा प्रश्न पडतो. त्यामुळे राज्य सरकारचे डोके ठिकाणावर आहे का असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. आरोग्य विभागाची कबुली. आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार आशा वर्करांना प्रात्यक्षिकेसाठी रबरी लिंग देण्यात आले होते. मात्र ते कॅमेरासमोर बोलायला तयार नाही. हे रबरी लिंग घेऊन ग्रामीण भागातील महिलांसमोर आशा वर्कर्स यांनी कसे जायचे या वादात आशा वर्कर दिसत आहेत. या संदर्भात आशा सेविकांशी बोलण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र त्यांनी सरकार विरोधात बोलण्यास नकार दिला. सरकारच्या या अजब कारभारावर महिला संताप व्यक्त करीत आहेत. या घटनेनंतर भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी आरोग्यमंत्री राजेश टोपे आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना टॅग करीत ट्विट केले आहे. ट्विटमध्ये त्यांनी अशी टीका केली आहे, सरकारचे डोके ठिकाणावर आहे का? आशांचे हक्कांचे कोरोना काळात ठरलेले पस्तीस रुपये रोज, कोरोनाची तिसरी लाट दररोज ओसरली असली तरी ती देण्यात आलेली नाही.
साठी एक थोडीशी मला एक गोष्टी समोर घ्यायची आहे की आता जे हे जो को आशा वर्कर्सला जो किट देऊ राहिले, म्हणजे गव्हर्मेंटचे जवळ जो किट देऊ राहिले की ते गावोगावाला फिरून ते किट दाखवते, त्यामध्ये एक त्यांनी एक म्हणजे कसं आहे, आपण कितीच मोठे झाले तरी पण एक महिला आहे आणि आपला जो संस्कृती आहे तो हे बाब म्हणजे महिलांना सहन नाही होऊ राहिली. काही लय आशा वर्करने माझ्याजवळ पण आले होते, त्यांनी पण सांगलं की मॅडम मी आम्हाला अतिशय खराब वाटू राहिला की त्यामध्ये ते किटमध्ये त्यांनी एक रबरची लिंक ठेवलेली आहे आणि त्यांना ते माई लेडीजला घरीत घरी जाऊन ते सगळे गोष्टी सांगा लागते की बाई कुटुंब नियोजन आता पॉप्युलेशन खूप वाढलेली आहे, त्यासाठी हे किट आहे कुटुंब नियोजनची, त्यामध्ये ते रबरची लिंक जो ठेवलेली आहे ते त्यांना म्हणजे लाज वाटते दाखवासाठी. तो मला असं वाटते की ह्याची गंभीर दखल घेऊन हे जो कुटुंब नियोजन जो किट आहे त्यामध्ये दुसरी जो सामग्री आहे ते चालते, पण हे जो रबरची लिंक ठेवलेली आहे आणि ते महिलांना हातात घेऊन ते म्हणजे जर घरी जाऊन ते दाखवा लागते, त्यामध्ये जेंट्स घरीमध्ये जेंट्स पण राहते. तो असा आहे का हे चांगली गोष्टी नाही आहे. एक महिला होऊन महिलांच्या मी सम हे समजू शकते की महिलांना हे म्हणजे किटमध्ये अनेक आहे ते चालते, पण हे कसं एक महिलांसाठी हे लय म्हणजे लाज वाटते अशी गोष्टी आहे. तर मला असं वाटते की गव्हर्नमेंटने ह्याच्यावर थोडेसे ध्यान दिलं पाहिजे.
कुटुंब कल्याण योजना राबविणे ही सरकारची जबाबदारी असून आशा वर्कर या कामामध्ये नेहमी अग्रेसर राहिलेला आहे. कित्येक वर्षापासून आशा वर्कर या कुटुंब कल्याण योजनेमध्ये आपला सक्रिय सहभाग देत आहे, परंतु राज्य सरकारने त्यांना कोणतेही प्रशिक्षण न देता आता त्यांना एक कुटुंब कल्याण नियोजन किट देण्यात आली. त्या किटमध्ये त्यांना कृत्रिम लिंग देण्यात आले. आम्ही या घटनेचा निषेध करतो. त्यांना कोणतेही प्रशिक्षण नाही, कोणतीही माहिती नाही आणि अशा प्रकारच्या किट त्यांना देऊन त्यांचा काय अपमान करायचा आहे काय? आज या सरकारचा आम्ही निषेध करतो आणि खरोखरच त्यांनी अश्लीलतेचा कळस गाठलेला आहे. या.
Vidarbha news bureau, Buldhana.